आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
पाटणादेवी रोड परिसरातील टवाळखोरांचा तो अड्डा उद्ध्वस्त, आमदार मंगेश चव्हाण यांची बुलडोझर कारवाई. चाळीसगाव शहरातील पाटणादेवी रोडवरील आदित्य कॉलनी भागात काही दिवसांपूर्वीच एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची घटना उघडकीस आली होती. या भागात असणाऱ्या अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणी काही टवाळखोर मुले येणाऱ्या जाणाऱ्या महिलांची छेड काढत असल्याच्या देखील तक्रारी होत्या. तसेच या खुल्या इमारती जुगाराचे व दारूचे अड्डे झाल्याने याचा मोठा त्रास परिसरातील रहिवाशांना होत होता. याबाबत आज सकाळी त्या भागातील महिलांनी आमदार मंगेश चव्हाण यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांना होणारा त्रास कथन केला व आदित्य कॉलनीमधील तो अड्डा पाडून टाकण्याची विनंती केली. विषयाचे गांभीर्य लक्षात घेत आमदार मंगेश चव्हाण यांनी तात्काळ चाळीसगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री सौरभ जोशी यांना फोन करून सदर बांधकाम पाडण्यासाठी यावे असे कळवले व तात्काळ स्वतः महिलांसोबत त्या भागाला भेट दिली. तिथे असणाऱ्या टवाळखोरांच्या अड्ड्याची पाहणी केली व त्या अनधिकृत जागा जेसीबीने उद्ध्वस्त केल्या. आमदार मंगेश चव्हाण यांच्या या बुलडोझर कारवाईमुळे परिसरातील महिलांनी व नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.